मानकापूर ग्रामपंचायतीनं माननीय कोर्टाचा आदेश पाळून ताबडतोब अतिक्रमण काढावं, अन्यथा उपोषणाला बसून न्याय देण्याचं काम करू. ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार यांचं अतिक्रमण संदर्भात सूचक वक्तव्य. गेली वीस ते पंचवीस वर्ष मानकापूर जुन्या ग्रामपंचायत समोर सागर रामा साळुंखे यांनी अतिक्रमण करून माळव्याचा व्यापार थाटलाय. आजपर्यंत ग्रामपंचायतीच्या जागेवर अतिक्रमण करून व्यापार करून लाखो रुपये त्यांनी कमावले. ग्रामपंचायतीकडून कोणताही त्याच्यावर कर बसवला नाही. मध्यंतरी काळात सदरची जागा बोगस कागदपत्र तयार करून नावावर करून घेण्यात आले होते. मात्र जनतेच्या रेट्यामुळे सदरचं नाव कमी करण्यात आलंय असं नागरिकातून बोललं जात होतं. मात्र ते सदरचे खोके अद्याप काढलं नसून सदरच्या अतिक्रमणाचा वाद सन्मान्य चिकोडी व निपाणी कोर्टात सदरचा दावा अतिक्रमण करणाऱ्यांनीच केला होता. मात्र सन्मान्य कोर्टाने ग्रामपंचायतीच्या बाजूने निकाल देत सदर जागेवरील अतिक्रमण ताबडतोब काढावं असा आदेश पारित केला असून कोर्टाची ऑर्डर येऊन सुद्धा दोन महिने उलटून गेले. मात्र मानकापूर ग्रामपंचायतीनं त्या आदेशाकडे ढुकून सुद्धा बघितलेलं नाही. सन्मान्य कोर्टाच्या आदेशाचं ताबडतोब पालन करून सदरचं अतिक्रमण खोके लवकरात लवकर काढावं, अन्यथा ग्रामपंचायतीवर आपण मोर्चा काढून परत एकदा ग्रामपंचायतवर दावा दाखल करू असा खणखणीत इशारा मानकापूर ग्रामपंचायतीचे धडाडीचे सदस्य श्री राजूबाबू कुंभार यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. तसेच अतिक्रमण झालेल्या बाजूस असणारे श्री अरुण साळुंखे यांनी सुद्धा कोर्टाच्या आदेशाचं ग्रामपंचायतीनं ताबडतोब पालन करून अतिक्रमणाबाबत झालेले खोके काढून न्याय द्यावा अशी विनंती वजा मागणी ग्रामपंचायतीकडे लेखी नियोजनाद्वारे केली. ग्रामपंचायतने मान्य कोर्टाचा अपमान करू नये असं सांगितलंय.
हो, ती जागा अतिक्रमण काढून मुक्त करावी आणि तिथं काँक्रीटचा रस्ता टाकून येण्याचा आम्हाला स- जे पाठीमागं आमचं पाणी पडत असते तरी पण त्यांना पाणी अडवलेलं आहे आमचं आणि आम्हाला नसकाने त्रास देत आहे. तर माझी ग्रामपंचायतीला विनंती आहे की ग्रामपंचायतीने लवकरात लक्ष लवकरात लक्ष लक्ष देऊन ते अतिक्रमण काढावं, काढून मला कुठं न्याय द्यावा.